याच्यात आले राणी महलामध्ये कपडा घ्यायला. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवर. तर काय आज आम्ही चाललोय मुंबईला, ही आम्हाला घेऊन चालले शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला शॉपिंग करायला
तर मी ब्लॉग बनवणार नव्हती, पण ही बोलली बनव ब्लॉग, म्हणजे कसं कोणाला दाखवायचा नसतो काय घेतो आम्ही, पण ही बोलली बनव, म्हणून आता आम्ही ब्लॉग बनवणार आहे. आणि आम्ही तिघीच चाललोय, हिला सगळा माहित आहे मुंबईचा, ही नेहमी येते.
आणि हीच आम्हाला घेऊन देणार आहे.
आणि पैसे भरपूर आणल्यात. हे बघा झोला झोला भरून पैसा लेके आया है. तर चला आता आपण तिथंच हे काढू. आणि अजून एक येणार होती, ती काय आली नाही, तिचा काय पगार झाला नाही म्हणून ती आली नाही. तर चला आता तिकडेच भेटू. फास्ट ट्रेन पकडले, लगेच पोचू आम्ही. ही बघा शॉपिंग वाली फुल बॅग भरले, फुल पैसा. ही बघा फिरायला आले ना, हिचा खायचा चालू आहे, खायचं काम चालू आहे हिचा.
नाही, तुला यातली कुठली घेऊ? तू आली नाही, कुठली पाहिजे तुला सांग. ही घेऊ का? मोठ्या मनाने
या ट्रेन चालू आहे. बाबा फुल फेमस बाई शॉपिंग
हिचा का ना मोनीचा बघून नवरा बोलला पाहिजे. हा आहे आहे व्हिडिओ मध्ये आहे म्हणजे आहेच मी.
हो का तू आहे आहे बाई.
हिचा काढ हिचा आधी हिला, कारण की भरपूर जण बघतात एरंजाडची,
मला तरी कोण नाही बघत.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे भाई, जल्दी का काम शैतान का होता है.
तर आता आम्ही आलोय आणि आता पहिले पेट पूजा, मग बाकीचं काम.
पूजा.
आता आम्ही मस्त काहीतरी खाऊ.
काय बाई,
ही कुठं गेली? आता वडापाव खातो आम्ही पहिलं, आणि डोसा पण सांगितलंय. म्हणजे वडापाव
पावलाय मोठा आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
काहीतरी आहे.
नगरपालिका आहे, नगरपालिका.
परिषद सगळी.
अख्खा बदलापूर सोडून खोडरबर घ्यायला आले इथं. कपडे राहिला बाजूला, खोडरबर घ्यायला आले.
हे कितने का? हे कितने का? हा, कितीला एक आहे? दहा दहा रुपयाला. हिने दोन ग्लास पिलं. किती
चुंबक है,
कितने का भैया?
साढ़े तीन सौ रुपये दीदी.
मस्त मजबूत आहे ना, जड पण केवढी आहे.
मजबूत है, कैसा नहीं है, खाना जलेगा भी नहीं बिल्कुल भी, अपना रोज का धंधा है.
आणि ती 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 पण तशीच आहे ना? नाही, ही जरा छोटी आहे बघ.
ये देखो कैसा है पता है, ये नौ नंबर है, ये दस नंबर है और ये दस नंबर में कान वाला है.
कितने की आहे?
कौन सी वाली चाहिए आपको? ये दो सौ साठ रुपये, ढाई सौ लगा दूंगा. चीज़ देखो बढ़िया एकदम झाड़ी है चीज़.
अरे इकडं बघ, पोऱ्याला कपडे घ्यायला लावल्यात. किती दुकाना फिरली, बदलापूरला कपडाच नाही, बॉम्बेला आले कपडे घ्यायला.
आता आम्ही खूप दमलो आहे, दमून दमून एका हॉटेल बघितला, तिथे आलोय आता आम्ही जेवायला. ही खूप चालली पहिल्यांदा, ही चालते नेहमी. हिला हिचा नवरा खेचकटच रोज सकाळी नेतो.
आणि तू?
मी नाही जात.
ही पण नाही चालत, ही पण घरातच ही अजिबात चालायला मागत नाही, घरातच बसते, फक्त खायचं काम करते. तर इथं कांदा बघितल्यात ना, तर कांदा बघून हिचा प्लॅन झालाय कांदा टाकून पिशवीत न्यायचं. बोलतो कांदा जाम महाग आहे, बोलतो कांदा टाकून पिशवीत नेऊ. आता एवढंस कांदा एक भाजीला भाजी तरी होईल का? काय विचार आहे बदलापूरकरांचा. तर आम्ही खूप दमलेलो आणि आता आम्ही हॉटेलला, कारण खूप दमलो. दिसते का मी? खूप दमलो. आता मस्त जेवतो आणि बघू आता कुठल्या मार्केटला जायचा, अजून फिक्स नाही. याच्यात आले राणी महलामध्ये हिच्या हात धुतले जातात. एकदम भारी ट्रीटमेंट दिली हिला.
Thank you.
खा बॉम्बे फिरली पण तिने काय पोऱ्याला ना पोरीला कपडा घेतलं नाही. किती दुकाना फिरली, इथं तिथं बघते ना ठेवते. काय बाई आहे मॅडम. आता आमची शॉपिंग झालती, आम्ही ट्रेनला बसलेलो अंबरनाथ, पण ही बोलते डबल चल. ला आता आम्ही उतरलो आणि डबल चाललो. रस्त्यावर बोलतो जाम मांडलेला असतो काय काय ते घ्यायला. ही अडपट हिला आले चालाचा कटाला, ही हिला बोलते
ही तर लगेच दमते नाही, ही मोनी ना लगेच दमते, हिला चालवतच नाही.
त्यांची टमटम.
मस्त आता बिर्याणी खाल्ले तरी हिला चालवत नाही. तेव्हा नाही बोलली नको नको, बरोबर खाल्ली दबाके. तिचा का
तर काल मुंबईवरून आम्हाला यायला खूप म्हणजे खूप लेट झाला आणि खूप थकलेलो, त्यामुळे पुढे ब्लॉग काढलाच नाही आणि ब्लॉग मी इथे सेंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि अजून तुम्हाला कुठले कुठले ब्लॉग आवडतील, म्हणजे फिरायला जायचे किंवा शॉपिंगचे आवडतात, हे पण मला कमेंट करून सांगा. तर इथेच ब्लॉग एंड करते. बाय.